जय श्रीराम. थकले आहे का सगळे? भाषण खूप झाले, कारण माझं आता शेवटचं भाषण आहे. आणि विनोद भैयाला इतका चांगला कार्यक्रम केला विनोद भैयाने, तो विनोद भैयाचाही आणि या सगळ्या मंडळाला ऊर्जावित करण्याकरता, उत्साहित करण्याकरता एकदा जोरदार नारा द्यायचा आपल्या सर्वांना हात वर करून जय श्रीराम. श्री सूर्यदेवी सूर्यदेव मांडोदेवी की, भारत माता की. आज या श्री सूर्यदेव मांडोदेवी देवस्थान इथे सर्व जातीय सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये उपस्थित या कार्यक्रमाचे आणि या आयोजन समितीचे अध्यक्ष, या देवस्थानाचे अध्यक्ष, गोंदियाचे लोकप्रिय आमदार माझे मोठे बंधू माननीय विनोद भाऊ अग्रवाल, इथे उपस्थित या क्षेत्राचे खासदार सन्माननीय नामदेवरावजी किरसान, माजी आमदार माझे मित्र माननीय राजेंद्रजी जैन, जिल्हा परिषदचे अध्यक्ष लायकरामजी भेंडारकर, या क्षेत्राचे लोकप्रिय व लाडके आमदार संजय भाऊ पुराम, भाऊरावजी उईके, लक्ष्मण भाऊ भगत, मुनेश भाऊ रहांगडाले, चित्रलेखाजी चौधरी, सौ वंदनाताई काळे, सविताताई पुराम, उषाताई मेंढे, सुरेशजी हर्षे, हनुमंतजी वट्टी, चेतनजी वडगाय, खोमेश भाऊ रहांगडाले, चेतनजी तुरकर, कलामभाई शेख, राजेशजी तुरकर, वालदेताई, काशीरामजी तावडे, मनोजजी बोपचे, छत्रपालजी तुरकर, घनश्यामजी पानतवणे, गिरीधरजी बघेल, दिलीपजी दीपालीताई चंद्रिकापुरे, अहमदजी मनियार, आदरणीय मंच आणि इथे मोठ्या संख्येने संपूर्ण गोंदिया जिल्ह्यातनं आलेले सर्व गणमान्य नागरिक, बंधू भगिनींनो, मित्रांनो, सर्वप्रथम आज आपल्या सर्वांना रामनवमीच्या शुभेच्छा देतो. आणि आज या रामनवमीच्या पावन पर्वावर या मांडोदेवी देवस्थानाच्या माध्यमातून या एकशे पस्तीस जोडपे विवाहबद्ध होणार आहे, त्या एकशे पस्तीस जोडप्यांना शुभाशीष आशीर्वाद देतो. आणि निश्चितच या माध्यमातून एक चांगला उपक्रम विनोद भैया अग्रवालांच्या नेतृत्वात या देवस्थान कमिटीच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि मला एकशे पस्तीस जोडपे येणारे हा मला माझ्या आयुष्यातला सर्वात इतका मोठा सामूहिक सोहळा, ज्यात एकशे पस्तीस जोडपे विवाह त्यांचा होणार आहे. अशा कार्यक्रमात मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा बघितलेला आहे. याकरता फार मेहनत लागते. मी आणि राजू भैया आम्ही इथे बसल्या बसल्या विनोद भैया ज्या प्रकारचे प्रत्येक कार्यक्रम विनोद भैयाच्या निवडणुकीचा असो किंवा निवडणुकीच्या नंतरचा असो किंवा या देवस्थानाचा कोणताही कार्यक्रम असो, तो नवरात्रीचा असो, चैत्र नवरात्रीचा असो किंवा इतर कोणताही कार्यक्रम असो, तो फार यशस्वीपणे राबवतात. या इतक्या दुर्गम भागात इतक्या मोठ्या संख्येने मी जवळपास तीन चार किलोमीटर पासनं लोकांची रांगा बघतोय, गाड्यांची रांगा बघतोय आणि निश्चितच हे यशस्वी करण्याचं काम जे एक टीम वर्क घेऊन ते चालतात, आपल्या संघटन घेऊन चालतात आणि म्हणूनच ते पक्षाकडनं असो किंवा अपक्ष असो, चाहे या गावात असो किंवा तिकडनं असो, गोंदियात असो, कुठनंही ते निवडून येऊ शकतात. त्यांचा मी फार फार शुभेच्छा देतो. आणि निश्चितच या एक सत्कार्यात त्यांना नेहमी मी सहकार्य राहणार, तुमच्यासोबत नेहमी नेहमी राहिलेलो आहे. पण नेहमी ते एक चांगलं काम करत असतात आणि या मंदिरासोबत किंवा या मांडव देवींच्या आशीर्वादामुळेच ते निवडून आले. मागच्या ज्यावेळेस त्यांचं तिकीट कटलं त्यावेळेस माझं त्यांचं बोलणं झालं होतं आणि मी त्यांना सांगितलं, ज्या व्यक्तीच्या मागे देवीचा आशीर्वाद असतो तो कधीच हारत नाही. आणि निश्चितच विनोद भैया रोज मला वाटतं त्यावेळेस निवडणुकीचा प्रचार संपला की इथे येऊन बसायचे, दर्शन घ्यायचे, आशीर्वाद घ्यायचे, प्रार्थना करायचे आणि परत दुसऱ्या दिवशी निवडणुकीच्या प्रचाराला निघायचे. यावेळेस विनोद भैयांनी मला वाटतं तसंच केलं आणि या देवीचा आशीर्वाद विनोद भैयाच्या मागे असाच असू द्या, हीच देवीचरणी प्रार्थना करतो. विनोद भैयांनी इथे या मंदिराच्या विकासाकरता निधी मागितली. विनोद भैया, तुम्ही आता सत्ता पक्षाचे एक शक्तिशाली आमदार आहे आणि तुम्ही अपक्ष असता अपक्ष असताना सुद्धा तुम्ही भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सोबत ताकदीने उभे होते आणि आज आपली सरकार असल्यावर, आपले मुख्यमंत्री, आपले दोन्ही उपमुख्यमंत्री असल्यावर तुम्हाला कोणत्याही निधीची कमी पडू देणार नाही हे तुम्हाला सांगतो. आणि तुमची शक्ती तर आहेच, पण आमच्या सर्वांची शक्ती तुमच्यासोबत लागून हे मांडवदेवीचं जे देवस्थान आहे याच्याकरता जितक्या मला वाटतं जवळपास पन्नास साठ कोटीचं तुम्ही डीपीआर तयार करा, पुढच्या तीन चार वर्षात ते पन्नास साठ का शंभर कोटी रुपये आणून इथे याचं रूप बदलण्याचं काम आपण करू. मागच्या वेळेस आपण सांगितलं होतं इथे येणाऱ्या गोरेगावपासून इथपर्यंत येणाऱ्या रस्त्याचा आपण आणि मी मिळून हा रस्ता केला, पण आज मी इकडनं आलो, या आमगाव देवरीकडनं इथनं आलो तर हा रस्ता खराब आहे. मला असं वाटतं हा पूर्ण संपूर्ण रस्ता केला तर हा एक चांगला मंजूर झाला तर हा एक चांगलं काम या इथे येणाऱ्या लाखो भाविकांसाठी होणार. आपल्याला या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देऊन असाच सत्कार्य आपल्या हातून घडत राहो, असाच गोरगरिबांची मदत आपल्या माध्यमातून होत राहो हीच शुभेच्छा देतो. या.